एक breaking news बघूयात. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील गोकुळ शिरगाव जवळ पाण्याचा व्हॉल्व्ह फुटलाय, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पाणी वाया गेलंय. महामार्गावर सहापदरीकरणाचं काम सुरू आहे. के I T महाविद्यालयाकडे जाणाऱ्या बोगद्याजवळ पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिनीला ही मोठी गळती लागली आहे. यामुळे हजारो लिटर पाणी हे राष्ट्रीय महामार्गावर वाहू लागलंय. यामुळे वाहन चालकांची चांगलीच कसर कसरत होतीये. एकीकडे राज्यात दुष्काळग्रस्त परिस्थिती असताना पुण्यात मात्र हजारो लिटर पाणी वाया गेलंय. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरील गोकुळ शिरगाव जवळ पाण्याचा वॉल फुटलाय. यामुळे आता मोठ्या प्रमाणात पाणी वाया जात आहे. महामार्गावरती सध्या सहापदरीकरणाचं काम सुरू आहे. के I T महाविद्यालयाकडे जाणाऱ्या बोगद्याजवळ पाणी पुरवठा करणाऱ्या या जलवाहिनीला मोठी गळती लागली आहे. यामुळे हजारो लिटर पाणी हे वाया गेलंय. राष्ट्रीय महामार्गावरती हे संपूर्ण पाणी येत आहे, त्यामुळे आता वाहन चालकांची या ठिकाणाहून जात असताना मोठी कसरत बघायला मिळतेय. तर स्थानिकांकडून देखील संताप व्यक्त केला जातोय. हजारो लिटर पाणी वाया जात असल्यानं सध्या स्थानिक संतप्त झाल्याचं देखील बघायला मिळत आहे.